तो तो एक मंत्री महोदय मान्य केलं मान्य केलेलं आहे आता वाळूया संपूर्ण राज्यामध्ये आवाज आहे त्यामध्ये अनेक ठिकाणी अधिकाऱ्याला हल्ले झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे करू नये म्हणून प्रयत्न होत आहेत सरकारकडून सूचना मंत्रालयातून सूचना आज आहे

ठीक अध्यक्ष महोदय म्हणजे स्वतःवर करताना दुसरावर राजेश से मिळतो फोन तेव्हा मारत दुसरावर करताना आपण स्वतः बांधले पाहिजे की आपल्या काय गेलो पण अध्यक्ष महोदय बाजू उठा पेशर मी काही प्रतिशा प्रश्न केले नाहीये मी म्हटलं वी आर ओपन फॉर डिस्कशन आपण सूचना करांगा ने बोलू थे आमचा तर सूचना करा सूचना करा आणि मला अध्यक्ष महोदय

सामान्य जनते करता वाळू उपलब्ध झाली पाहिजे उपलब्ध झाली पाहिजे अध्यक्ष आहे विना याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे पाहून ती काढण्याच्या क्रमांक